नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता तात्या ह्या सुनंदाला बोलतात की सुनंदा, त्याला शिक्षा दिली आहे, तू त्याला अन्नपाणी देऊ नको. तेवढ्यामध्ये ही गायत्रीसुद्धा तिथेच असते. तर आता ही सुनंदा बोलते की अहो, तुम्ही तर त्याला शिक्षा दिलेली आहे, परंतु त्याला अन्नपाणी देण्यासाठी तुम्ही मला का नकार देताय? तो पण आपला एक मुलगाच आहे ना, तुम्ही का समजून घेऊ शकत नाही, असे सुनंदा ही तात्यांना बोलते. त्यावर तात्या बोलतात की हे बघ, माझं नाव आहे प्रभाकर प्रभू. मी पण माझ्या आजोबांची आणि वडिलांची शपथ घेऊन सांगतो की तू जर हे जेवणाचं ताट त्याला दिलं तर मी पण कायम अन्न पाण्याचा त्याग करणार, मी अन्नाला शिवणार सुद्धा नाही, असे पण तात्या ह्या सुनंदाला या गायत्री प्रभूसमोर बोलतात. तेव्हा ते ऐकून या गायत्री प्रभूला तर खूप मोठा धक्का बसतो. त्यासाठी माझा जीव जरी गेला तरी चालेल, परंतु मग मी अन्नपाण्याचा त्यागच करणार, असे पण हे तात्या या सुनंदाला बोलतात आणि इकडे आतमध्ये निघून जातात. तेव्हा तर आता ही गायत्री आपल्या तोंडालाच हात लावते. इकडे तेजस सर्व काही तात्यांचं बोलणं गुपचूप ऐकत असतो. तात्यांचा हा निर्णय ऐकता सुनंदाला खूप वाईट वाटतं. तर आता इकडे ही गायत्री प्रभू सुनंदाकडे बघत राहते. तेवढ्यामध्ये सुनंदा ही तेजसकडे बघते. तर तेजस या सुनंदाला आपला हात खुणावत बोलतो की आई, तू शांत राहा. ही आपल्या आईजवळ येते आणि बोलते की आई, तू टेन्शन घेऊ नको. त्यावर इकडे ही सुनंदा बोलते की अगं कसं टेन्शन घेऊ नको, एक मुलगा आणि एक नवरा ह्या दोघांच्या मध्ये माझंच मरण होतंय, दोघंही मला समजून घेऊ शकत नाहीये, काय करणार मी, असे सुनंदा ही रडतच आभाला सांगते. त्यानंतर सुनंदा बोलते की अगं तुरुंगामध्ये असताना त्याने काही खाल्लं की नाही, मला माहीत आहे त्याने काही खाल्लं नसेल, असे सुनंदा रडतच आभाला सांगते. त्यावर आबा बोलते की जाऊ दे आई, तू टेन्शन घेऊ नको, मला माहीत आहे दादाला कुणी ना कुणी नक्कीच मदत करतील. तर आता इकडे या तेजसची वहिनी या तेजससाठी गुपचूप डब्बा घेऊन येते आणि बोलते की मला माहीत आहे तुम्हाला तात्यांनी घरात घेतलेलं नाही आहे, परंतु काय करणार, एका वहिनीच्या नात्याने तुम्हाला मी हा जेवणाचा डब्बा देऊ शकते, परंतु त्या गायत्री प्रभूला जर माहीत झालं ना मी तुम्हाला डब्बा दिला तर अवघड होईल, त्यामुळे तुम्ही प्लीज गुपचूप हा डब्बा खा. आणि मला एक विचारायचं की विचारू का मी तुम्हाला एक, असे पण आता ही या तेजसची वहिनी जेव्हा तेजसला बोलते त्यावर तेजस बोलतो की हो, मला माहीत आहे तुम्ही काय विचारणार वहिनी, की घरातून दोन लाख रुपये कशासाठी चोरले. त्यावर आता इकडेही वहिनी बोलते की अहो मला माहीत आहे काहीतरी काम नक्कीच असल्याशिवाय तुम्ही ही चोरी करणार नाही, अशी पण मला खात्री आहे, असे पण वहिनी या तेजसला बोलते. तेजस सांगतो की वहिनी, एक जण खूप अडचणीत होता, त्याच्या मुलीचं लग्न होतं, त्यामुळे त्याला खूप प्रॉब्लेम होता, त्यामुळे मी हे सर्व पैसे चोरले असल्याचे तेजस आपल्या वहिनीला बोलतो. त्यामध्ये विनोद तिथे येतो. तर आता विनोद लगेच या दोघांमध्ये थोडंसं बोलणं गुपचूप ऐकतो आणि या तेजसजवळ येतो आणि बोलतो की हे तुमचं जे काही चाललं ना ते आता मी वहिनीला सांगणार आहे, बघा मी वहिनीला सर्व जाऊन कसं सांगतो, असे पण आता हा विनोद जेव्हा या तेजसला बोलतो तेव्हा तेजसची वहिनी आणि तेजस दोघेही या विनोदला बोलतात की असं काही करू नका, वहिनींना काही सांगू नका. त्यावेळेस आता विनोद बोलतो की मग तुमचं दोघांचं काय चाललंय हे? पण हा विनोद काही ऐकायला तयारच नसतो. विनोद बोलतो की नाही नाही, मला वहिनींच्या कानावर ह्या गोष्टी घातल्याच पाहिजे. आता ही तेजसची वहिनी जी असते ती या विनोदसमोर हात जोडते आणि बोलते की प्लीज रिक्वेस्ट करते मी तुमच्यासमोर, अहो त्यांनी तिकडे काही खाल्लेलं नसतं, त्यामुळेच मी त्यांच्यासाठी हा डब्बा दिला, प्लीज तुमच्यासमोर हात जोडते, परंतु वहिनींना काही सांगू नका, असे ही तेजसची वहिनी या विनोदसमोर हात जोडते. तेजस आपल्या वहिनींना बोलतो की वहिनी तुम्ही हा डब्बा घेऊन जा, तुम्हाला पण त्रास नको आहे. त्यावर इकडे ही वहिनी बोलते की नाही हो, मला पण कसला त्रास, तुम्ही हा डबा खा, नाही त्रास होणार मला कुठला, वहिनी या तेजसला बोलतात. आता ही श्वेता बोलते की अहो यांची परिस्थिती अशी नव्हतीच, त्या बाईमुळे हे असे झालेत आणि काय हो या माणसाच्या पाठीमागे तुम्ही अगदी ठामपणे उभे राहत होतात, आज काय अशी परिस्थिती होऊन बसली, केवळ फक्त त्या एका बाईमुळे घराची पूर्णपणे दशा वेगळीच होऊन बसली, असे पण ही श्वेता आता या तेजसकडे बघत बोलते. अहो त्या बाईमुळे तुमच्या लहान भावांचा तुम्हाला विसर पडला हे कसं कळत नाही तुम्हाला, असे पण श्वेता ही आपल्या विनोदला बोलते. त्यावर आता विनोद बोलतो की पडायलाच पाहिजे विसर मला, असा भाऊ कशाला ग, हा घरात जर चोरी करायला निघाला याला भाऊ म्हणायची लाज वाटते, असे पण विनोद या श्वेताला बोलतो. तेवढ्या श्वेता बोलते की नाही, तेजस भाऊजी स्वतःच्या हितासाठी कधी चोरी करणार नाहीये, त्यांनी दुसऱ्यांसाठी ही चोरी केलेली आहे, मला माहीत आहे, माझा त्यांच्यावर खूप विश्वास आहे, असे श्वेता ही विनोदला बोलते. तर विनोद या श्वेताला बोलतो की ते मला बाकी काही माहीत नाहीये, मला फक्त एवढंच कळतं की याने घरामध्ये चोरी केली आणि तू याची बाजू अजिबात घेऊ पण नकोस, असे पण विनोद या श्वेताला या तेजससमोर बोलतो. आता श्वेता ही बोलते की अहो तुम्ही हे तुमच्या तोंडातून बोलताय, माझा यावर विश्वास बसत नाहीये. अहो एकेकाळी तुम्ही ह्या तेजस भाऊजींची किती बाजू घेत होते, हे सर्व क्षण आता ह्या तेजसच्या डोळ्यासमोर येतात. इकडे आता ह्या श्वेताच्या सुद्धा डोळ्यासमोर येतात. मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की तुमचा तेजस भाऊजींवरील असणारा विश्वास कुठे गेलाय, अहो असं नाही करायला पाहिजे, असे पण आता श्वेता श्वेता या विनोदला तेजससमोर बोलते. जो श्वेताने डब्बा आणलेला असतो तो डब्बा घेऊन तेजस थोडासा साईडला जाऊन बसतो. इकडे विनोद ह्या श्वेताला तू जेवलीस का असं विचारतो. आता ही श्वेता या विनोदकडे बघत राहते. इकडे तेजस सुद्धा विनोदकडे बघतो. आता ह्या विनोदला सुद्धा खूप वाईट वाटतं. विनोदच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. आता विनोद आपल्या खिशामधून पाचशे रुपयाची नोट काढतो आणि ह्या श्वेताच्या हातात देतो आणि बोलतो की एक काम कर, तू घरी जा आणि जेवण कर पोटभर. तेव्हा आता श्वेता ही विनोदकडे बघत राहते. इकडे तेजस सुद्धा सर्व काही बघतो. तेवढ्यामध्ये आता गायत्री तिथे येते आणि गायत्री हे सर्व काही बघते. आता तेवढ्यामध्ये तेजसच्या जवळ जो श्वेताने आणलेला डब्बा असतो तो या गायत्रीला दिसतो. तर गायत्री लगेच बोलते की ही आई वाटतं ह्या तेजसची वहिनी, हिने स्वतःचं मंगळसूत्र गहाण ठेवून या तेजस भाऊजीची सुटका केली, हीच आहे ती बाई, असे पण आता ही गायत्री आपल्या मनाशी बोलते. आता ही गायत्री समोर येते आणि टाळ्या वाजवते. आता ह्या गायत्रीच्या टाळ्यांचा आवाज ऐकताच श्वेता आपल्या डोळ्यातलं पाणी पुसते, विनोदसुद्धा आपल्या डोळ्यातलं पाणी पुसतो. त्यानंतर इकडे ही गायत्री टाळ्या वाजवत येते आणि बोलते की वा, आज तर दिरासाठी खास डब्बा करून आणलेला दिसतोय वहिनीने, असे पण आता ही गायत्री सर्वांसमोर बोलते. तेवढ्यामध्ये आता हा सूरज बोलतो की अगं वहिनी बरं झाली तू इथे आली आली मला हिला बाहेरच काढायचं होतं, अय बाहेर निघ चल बरं पटकन, असे पण सूरज या श्वेताला बोलतो. त्यावेळेस आता ही गायत्री बोलते की इकडे ही गायत्री या तेजसजवळ जाते आणि तेजसला बोलते की तेजस मला एक सांग, तुला कुणी मदत करायला आलं आणि त्यांचं जर जाताना खूप मोठा भयंकर ॲक्सिडेंट झाला, असं जर काही झालं तर काय करायचं रे, असे पण ही गायत्री या तेजसला विचारते. माहीत आहे का ॲक्सिडेंट झालेला इनफॅक्ट कुणाला कळत पण नाही आहे आणि काय आहे एवढ्यामध्ये ॲक्सिडेंट झाला तरी त्याचा कुणी केला याचा शोध पण कुणी घेत नाही आहे, असे पण गायत्री ही तेजसला बोलते. तर इकडे आता ही गायत्री या गीताला बोलते की गीता तू एक काम कर, तू हळूहळू जा बरं का रोडने, कारण रोडने गाड्या खूप धावत पळत चालत असतात, त्यामुळे आपली आपण काळजी घ्यावी, असे पण आता ही गायत्री या गीताला डायलॉग मारत बोलते. त्यानंतर आता ही गायत्री या तेजसकडे बघते आणि बोलते की तू आता पोटभर जेवून घे, कारण घरामध्ये जर ॲक्सिडेंट घडला तर तीन दिवस स्वयंपाक करत नाही घरामध्ये, हे पण तुला सांगून ठेवते. गायत्री इकडे आतमध्ये निघून येते. तेवढ्यामध्ये तेजस या गीताला बोलतो की वहिनी मी तुला गाडीवर सोडतो. तर आता इकडे विनोद ह्या तेजसला बोलतो की तू गप्प बस, मीच पटकन तिला नेऊन सोडतो, असे पण विनोद या तेजसला सांगतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे आता ह्या मानसीने या विनीतसाठी छान असा केक बनवलेला असतो, कारण विनीतचा वाढदिवस असतो. तेवढ्यामध्ये विनीत तिथे येतो आणि मनूला बोलतो की मनू किती सुंदर केक बनवला आहे गं तू, आपल्या मॅडमला आवडणार बरं का हा केक, असे पण आता हा विनीत मनूला बोलतो. तर संपदा जवळच उभी असते. शोभा तिथे येते. शोभा बोलते की खरोखर किती मस्त बनवला तो केक, किती मस्त छान त्याच्यावर सजावट केली, मी पण तुझ्यासाठी असंच केकसारखं सुंदर असं स्थळ पण आणलं आहे, असे पण ही शोभा या मनूला बोलते. अगं मी तुझ्यासाठी एक मोठा घराणा बघितला आहे, त्या घराण्यामध्ये खूप पैसा, प्रेम, संपत्ती सर्व काही गोष्टी तुला मिळणार आहे, तू त्यामध्येच खुश राहशील, असे पण ही शोभा आता या मानसीला बोलते. तर आता इकडे विनीत बोलतो की अगं आई, त्या मनूचं लग्न करायची जर इच्छा नाही आहे तर तू तिच्यावर का जबरदस्ती करतेस, असे पण आता विनीत आपल्या आईला बोलतो. आता मानसी ही आपल्या मामीला बोलते की शोभा मामी, मी तुला सांगितलं आहे मला लग्न करायचं नाही एवढ्यामध्ये, मला ज्या काही जबाबदाऱ्या आहेत त्या अगोदर पूर्ण करायच्या आहे, असे पण मानसी जेव्हा शोभाला बोलते त्यावेळी शोभा बोलते की तुला जर ह्या घरामध्ये राहायचं असेल ना तर तुला माझ्या काही गोष्टी ऐकाव्याच लागतील. तर शोभा बोलते की हा केक जो बनवला आहे ना त्या केकसाठी जेवढं काही पदार्थ लागतात ते काही फुकट आले का, तू ह्या घरातूनच सर्व पदार्थ घेऊन हा केक बनवला ना, असे पण शोभा या मानसीला बोलते. पुढे असं बघायला मिळतं की शोभा या मानसीला बोलते की तुला जसं लग्न करायला आवडत नाही ना तसं मलासुद्धा तू ह्या घरात राहिलेली आवडत नाही आहे, तू जो हा केक बनवला ना तो मी आत्ताच्या आत्ता फेकून देणार, असे म्हणत शोभा तो केक उचलते आणि इकडे घराच्या बाहेर फेकू लागते. तेवढ्यामध्ये आता तेजस तिथे येतो आणि तो केक अलगद आपल्या हातात झेलतो. तेव्हा सर्वजण बघ आता हा तेजस बोलतो की सर्व काही उत्तम होणार आहे, त्यामुळे टेन्शन घ्यायचं काही काम नाही, असे तेजस या मनूला बोलतो. त्यावर मनू लगेच बोलते की राष्ट्रहित तुम्ही इथे का? आता संपदासुद्धा तेजसकडे बघत राहते.
इकडे मानसी आपल्या मनाशी बोलते की ज्यावेळेस आम्ही संकटामध्ये असतो त्यावेळेस तुम्हीच आमच्या मदतीला धावून येत आहे. आता ह्या तेजसच्या हातामध्ये जो केक असतो त्यामधील थोडासा केक गालाला लागतो. तेजस लगेच आपल्या गालाला जो केक लागलेला असतो तो थोडासा घेतो आणि तोंडात घालतो आणि बोलतो की केक खूप मस्त झाला आहे. त्यावेळेस शोभा ही तेजसला बोलते की तुम्ही कोण लग्नात आले होते तेच ना, असे पण शोभा ह्या तेजसला बोलते. आता तेजस इकडे घरात येतो. पुढे असं बघायला मिळतं की उद्याच्या भागामध्ये आता इकडे ह्या घरामध्ये जे काही प्रिंटिंगचं मशीन असतं त्याचा लिलाव ही गायत्री प्रभू करते आणि पेपरमध्ये ती बातमी छापून देते. तेव्हा आता छाया ती बातमी वाचते आणि ह्या गायत्री प्रभूकडे येते आणि बोलते की अगं दीदी बघ ना, प्रिंटरच्या निलावाची बातमी ह्या पेपरमध्ये आलेली आहे, असे पण छाया ही या गायत्रीला दाखवते. आता गायत्री प्रभू ती बातमी वाचते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की सुयोग या तेजसला कॉल करतो आणि बोलतो की अरे तुला तर पैशाची गरज आहे आणि तुझ्याकडे पैसे नाही ते, त्यासाठी तू आता ते प्रिंटिंग मशीन आहे त्याचा निलाव कर, असे पण आता हा सुयोग या तेजसला बोलतो. तर आता ते ऐकून तेजसच्या डोळ्यात पाणी येतं. मानसी बघते, मानसी बोलते की काय झालं, तेव्हा तेजस सांगतो की काही नाही, डोळ्यामध्ये थोडंसं कचरा गेला. तर आता इकडे मानसी लगेच बोलते की बघू द्या मला डोळा. आता मानसी खूप प्रेमाने या तेजसच्या डोळ्यामध्ये काय कचरा गेला तो अगदी बारकाईने बघू लागते. तेव्हा आता तेजससुद्धा या मानसीकडे बघू लागतो. तर मित्रांनो आता काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.